नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 16 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3002 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3401 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3202 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2211 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2701 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2456 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 9801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9801 रुपया. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9630 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5552 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6251 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5798 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3801 रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4651 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4602 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सोयाबीन बाजार भाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.